मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे की घरामध्ये साजूक तूप कसं करायचं आणि थोड्याशा दुधापासून म्हणजे अर्धा लिटर रोजच्या दुधापासून मी महिनाभराचं साजूक तूप कसं तयार करते हे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी रोजच्या अर्धा लिटर दुधाची साय ठेव ठेवते काढून पातेल्यामध्ये आणि हे पातेलं भरलं की प्रत्येक वेळेस हे पातेलं भरलं की मी तूप काढून घेत असते. तर चला आता आपण ही साय एका पातेल्यात काढून घेऊया.
अजिबात बाहेरून तूप वगैरे आणत नाही, घरातच मला हे महिनाभर तूप पुरतं. तर आता ही एवढी साई पातेलाभर भरली आणि आता मी काढ
पहा, एकदम पटकन आणि सोप्या पद्धतीने आपण तूप काढून घेऊया.
दोन
मिनटं हाताने हलवणार आहे आणि याचं लोणी काढून घेणार आहे. तर फक्त हे हलक्या हाताने असं असं करायचं, ह्याला काही मशीन लोणी काढायची किंवा रवी वगैरे काहीच मी घेतलेलं नाही. दोनच मि दोन मिनटं पण नाही, दोन मिनटाच्या आधीच हे आपलं लोणी सगळं गोळा होणार आहे तयार. आणि मी तुम्हाला दाखवते, फक्त हलक्या हाताने असा गोळा काढून घेतलाय मी.
लोण्याचा
असे दोन चार गोळे निघणार आहेत अजून. हा लोण्याचा गोळा बघा, आता मी हे कढईमध्ये लोण्याचा गोळा टाकून घेते. असे तीन चार गोळे मी टाकते कढईमध्ये. गॅस पेटवते आणि तूप काढवायला ठेवते. आणि आता हे सारखं हलवत राहायचंय वितळल्यानंतर, म्हणजे खाली जास्त लोणी मी वितळायला ठेवले.
सर्व लागणार.
आणि आता उकळी आल्यानंतर हलवत राहायचं एक पाच ते सात मिनटं. मग आपलं तूप बघा कसं होतंय. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाचच मिनटात तूप बनवायचं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. चांगले लागले आता ते असं एकसारखं सारखं हलवत राहायचं आणि त्याचा रंग आता जो सफेद दिसतोय पांढरा, तो असा पिवळा दिसेपर्यंत गोल्डन कलर असं हलवत राहायचं, चांगलं उकळून द्यायचं. साधारण सात ते आठ मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे त्याला फुल गॅसवर. तोपर्यंत आपण हलवतच राहूया, असं अधूनमधून सारखं हलवायचं आणि त्याचा हळूहळू रंग बदलायला तर सुरुवात होईल. तर बघा आता आपल्या तुपाचा रंग कसा बदललाय आणि तूप कसं व्हायला लागलंय पाहून घ्या तुम्ही. एकदम गोल्डन असा कलर झालाय. आणि अजून एक दोन मिनिटासाठी मी ते उकळवून देणार आहे चांगलं. आणि मग आपण गॅस बंद करूया दोन मिनिटांनी.
आपलं तयार आहे. मी गॅस बंद करते आणि थोडंसं उकळी थांबल्यानंतर आपण तूप काढून घेऊया. भांड्यात तूप काढून घेऊया. आता ही गाळणी घेतली मी आणि ह्या गाळणीमध्ये तूप गाळून घेऊया. आता आपण असं सगळं तूप काढून घेऊया. गाळून ठेवायचं तूप आणि तुम्ही पण नक्की करायला विसरू नका. खूप सोप्या पद्धतीने तूप काढायचं आहे आणि खूप थोड्या दु अर्धा लिटर रोजच्या दुधापासून महिनाभराचं तूप निघतं केलं तर. आणि ह्यात कुठल्याही प्रकारची मिलावट नाही, मिस भेसळ नाही, त्यामुळं तुम्ही नक्कीच करून बघा. आणि मस्त असं दाणेदार रवाळ तूप बनतं घरी केल्यानंतर आणि त्याची टेस्टही खूप वेगळीच असते, छान असतं आणि मुलं आवडीने खातात चपातीसोबत, ब्रेडसोबत. हे बघा, आपलं तूप तयार आहे.